ना ही पूर्ण हाती मूर्ती आहे. हे बघा, ही एक आहे, ही पण हाती मूर्ती आहे ना का?
हो हो हाती.
हे बघा, मूर्त्या प्रॉपर कुठल्या मातीच्या आहेत?
ही आपली गोळवणच्या गावठी मातीची आहे जास्त करून आणि कागदाच्या लगद्याचे दहा बारा दहा बारा
हां, कागदाच्या लगद्याचे. ओके. आणि कागदाच्या लगद्याच्या आपल्याकडे किती मूर्त्या आहेत?
दहा बारा आहे.
एखादी मूर्ती तुम्ही दाखवू शकता?
हो, ही एक आहे. ही हो, ही खाली आहे.
तर ही आहे काय? हे बघा, तर म्हणते हे बघा, आणि इथे सुंदर असं रंगकाम आहे बघा. काय सुंदर मूर्त्या आहेत बघा. आपल्याला या सर्व नजरेनं असं वाटतं ना की पी ओ पीच्याच असल्यासारख्या, पण या संपूर्ण मातीच्या बनलेल्या आहेत. या ठिकाणी पण आहेत आणि इकडे सुद्धा वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला मूर्त्या बघायला भेटतात. सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि इकडे बघा लेखणी चालू आहे आणि इथे सुद्धा आहे बघा. हे रंगकाम बघूनच आपल्या मनात प्रश्नच उरणार नाही, कारण एवढं सुंदर असं रंगकाम आहे बघा. आणि असं वाटतं की या सगळ्या मूर्त्या आपण नक्कीच बघाव्या. किती क्लीन आणि किती बारकाईने लक्ष दिलेलं आहे बघा. आणि नजर वगैरे बघा. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आज आपण गुरामवाडीमध्ये आलो आलोय माया आर्ट्स या महेश आंगचेकर यांच्या गणपती शाळेमध्ये. तर मंडळी या ठिकाणी शाळेमध्ये ना दोनशेच्या आसपास या ठिकाणी बाप्पाच्या मूर्ती आहेत. त्याचबरोबर आपल्याला सर्व बघणे शक्य नाही होणार, पण ज्या आपल्याला जेवढ्या बघता येईल तेवढ्या नक्कीच आपण ट्राय करू, कारण त्यांची पण सध्या धावपळ चालू असणार आहे. एवढ्या एवढी मोठी जबाबदारी ती पार पाडणे म्हणजे काय खायची गोष्ट नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्या ज्या बाप्पाच्या मूर्ती आहेत त्या आपल्याला पॉसिबल नाही होणार बघणं, पण ज्या ज्या जवळपासच्या असतील त्या नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण शाळेच्या जवळ आलोय, तिथलं जे रंगकाम वगैरे कसं आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर म्हणजे आपण आता गुरामवाडीमध्ये आलोय आंगचेकर काकांच्या घरी, कारण या ठिकाणी आता ह्या घरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, ह्या घरामध्ये सुद्धा गणपती बाप्पाच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. दोनशे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आपण हँडल करणं म्हणजे खायची गोष्ट नाही. ह्या ठिकाणी सुद्धा आहेत, पण आपल्याला जेवढं बघता येईल तेवढं आपण नक्कीच बाप्पाच्या मूर्त्या बघू. आणि मंडळी सर्व ज्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत ना त्या प्रॉपर मातीच्या आहेत. इथे फक्त एक आहे ते पी ओ पीची आहे, ती इमर्जन्सीसाठी आलेले आहेत असं काका बोलले. त्याच्यामुळे इथे एक दोन दिवसामध्ये ना याचं रंगकाम केलं जाणार आहे. ही पी ओ पीची आहे का मित्रा?
हो, पीओपीची.
आणि इकडे सगळ्या मातीच्याच गणपती मूर्ती आहेत ना सगळ्या
हो, मातीचे. पीओपीची कोणी पेंटिंग करायला दिली तर ती फक्त घेतो.
इमर्जन्सीसाठी?
हा, इमर्जन्सी, नाहीतर नाही.
हे बघा, ही इमर्जन्सीसाठी आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या इकडे सगळ्यांना पर्यावरणपूरक अशाच मूर्त्या आहेत. आणि ह्या साईडला सुद्धा मंडळी आहे बघा, बाप्पाच्याच मूर्त्या आपल्याला सगळीकडे दिसतात. हे बघा, इथे या ठिकाणी रंगकाम चालू आहे, इकडे सुद्धा आहेत, पुढे सुद्धा आहे ज्यात प्रॉपर तयार झालेल्या आहेत, इथे सुद्धा आहेत प्रॉपर तयार झालेल्या आहेत. हे बघा, काय सुंदर मूर्त्या आहेत बघा. ह्या सर्व मूर्त्या आहेत ना ह्या प्रॉपर मातीच्या आहेत. आपल्याला दिसतंय बघा पी ओ पी असल्यासारखं, पण या सर्व मातीच्या आहेत. तर आपण आता ना काका आहेत, काकांकडे जाऊया. इथे मूर्ती काय राहिलं आहे की नाही चेक करतायत. लाईट नाही का इकडे बघा. आणि इकडे बघा, इकडे सुद्धा सुंदर अशी मूर्ती आहे बघा. आपल्याला इथे ना वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला मूर्त्या बघायला भेटतात. हे बघा या ठिकाणी सुद्धा. आणि आपल्यासोबत काका आहेत जे जवळपास दोनशेच्या आसपास या मूर्त्या काका घडवत असतात दरवर्षी. तर काका, ही आपली शाळा कुठे आहे आणि आपल्या शाळेबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमची शाळा गुरमवाडी कट्ट्या, हां कट्ट्यात, कट्ट्याच्या बाजूला गुरमवाडी, खालची गुरमवाडी.
गुरामोडे. ओके. आणि आपल्याकडे प- मूर्त्या किती आहेत?
दोनशे चार.
दोनशे चारशे आसपास मूर्त्या आहेत.
हो, चार मूर्ती आहेत. हो.
आणि ह्या ज्या सर्व मूर्त्या आहेत ना, त्या किती फुटापासून किती फुटापर्यंत आपण बनवू शकता?
एक एक फुटापासून सहा फुटापर्यंत आहे.
सहा फुटापर्यंत आपल्या इकडे मूर्त्या आहेत.
हो हो हो.
आणि ह्या मूर्त्या प्रॉपर कुठल्या मातीच्या आहेत?
ही आपली गोळवणच्या गावठी मातीची आहे जास्त करून, आणि कागदाच्या लगद्याचे दहा बारा दहा बारा
हां, कागदाच्या लगद्याचे. ओके. आणि कागदाच्या लगद्याच्या आपल्याकडे किती मूर्त्या आहेत?
दहा बारा आहे.
एखादी मूर्ती तुम्ही दाखवू शकता?
हो, ही एक आहे ही.
तर ही आहे काय? हे बघा, तर मंडळी हे बघा, ही मातीच्या पूर्ण लगद्याची आहे बघा, कागदा प्रॉपर साडेचार फुटाची आहे ही.
हो, ही खाली आहे. साडेचार फुट. हो.
आणि आपल्याकडे ज्या मूर्त्या आहेत ना, त्या आपल्या जवळपास म्हणजे वाडीतल्याच असतात, गावातल्या असतात की गावाच्या बाहेरच्या पण?
मालवणचे असतात, देवगड, सावंतवाडी, परत कसाल आणि कुंदा तिकडे मालवणात आंगणेवाडी.
मालवण. ओके. कसाल म्हणजे? ओके, म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला कुडाळ मालवण तालुक्यातील बऱ्यापैकी मूर्त्या आपल्याकडे असतात.
हो, बाहेर बाहेर. हो, बाहेर बाहेर. हो, बाहेर बाहेर. हो, कुडाळचे आहेत.
ओके. आणि ही तुम्ही सुरुवात कधीपासून करता?
जूनपासून चालू करतो आम्ही, जूनच्या पहिल्या ह्याला सुरुवात.
जून चालू. कारण एवढ्या मूर्त्या हँडल करणं, त्या रंगकाम, कारण अवघे चार दिवस आपल्याकडे राहिले आहेत, अजून बऱ्यापैकी मूर्त्या अजून रंगकाम करायचं बाकी आहे.
हो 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 झाले, एकशे ऐंशी तयार झाले आहेत आमचे.
एवढी मोठी जबाबदारी आहे आपल्याकडे. किती आल्यात?
एकशे ऐंशी ओके ते तयार झाले आता आहेत.
ओके. तरी पण एकदा बारीक सारीक कुठे राहिली असेल तर नजर मारावी लागते.
हो, राहिले. हो हो.
ओके.
बाकीचे अजून शेडिंग लेखणी करायचे आहेत.
लेखणी वगैरे करायचे ते म्हणजे आपण पुढे गेल्यानंतर बघणार होतात. इकडे बघा, सुंदर अशा मूर्त्या आहेत. तर मंडळी बघा, इकडे ज्या पूर्ण प्रॉपर झाल्या आहेत बाप्पाच्या मूर्त्या ना, ते इथे बंद करून ठेवल्या आहेत, जेणेकरून आपल्या इकडे मांजर असतात, बाकी जनावरं वगैरे असतात, त्याच्यामुळे कुठला धोका होऊ नये त्याच्यामुळे इथे सुद्धा आहेत. आणि इथे बघा, इथे अजून एक काम बाकी आहे, इथे सुद्धा आहे. तर मंडळी बघा, इथे आपल्याला सगळ्याच मूर्त्या शक्य नाही होणार आहे, पण जेवढ्या जवळपासच्या मूर्त्या आहेत ना तेवढ्या आपण नक्कीच बघू. आणि इथे सुंदर असं रंगकाम आहे बघा, काय सुंदर मूर्त्या आहेत बघा. आपल्याला या सर्व नजरेनं असं वाटतं ना की पी ओ पीच्याच असल्यासारख्या, पण या संपूर्ण मातीच्या बनलेल्या आहेत. या ठिकाणी पण आहेत. आणि इकडे सुद्धा वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला मूर्त्या बघायला भेटतात. सुंदर अशा मूर्त्या आहेत.
त्या साईडला ह्या साईडला पण मूर्ती आहेत. इकडे ही पण एक सुंदर अशी मूर्ती बनणार आहे, ज्या आता त्याचं रंगकाम वगैरे केलं जाईल सुंदर अशी. आणि इथे आहे बघा, इथे सुद्धा एक मूर्ती आहे, इथे सुद्धा आहेत. तर इथे सुद्धा आहे बघा, रंगकाम चालू आहे. तर आपण इकडे जाऊया. काका बोलल्याप्रमाणे एक फुटापासून ते सहा फुटापर्यंत इथे मूर्ती आहेत बघा. आणि एवढ्या मूर्त्या ओळखायच्या कशा, तर त्याने ना इकडे बघा स्टिकर लावून ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला ओळखता येईल. बघा ही तिरवड्याची मूर्ती आहे. इकडे सुद्धा आहे मूर्ती. इकडे बघा ही संपूर्ण लाईन आहे ना, ती अजूनही कलर करायचं आहे, लेखणी वगैरे करायचं राहिलं. इकडे सुद्धा बघा सुंदर अशी या ठिकाणी ज्याची कोणाची मूर्ती आहे ना तिकडे बघा नाव पण लिहिलेलं आहे बघा. पण एवढ्या मूर्ती हँडल करणं हे खायची गोष्ट नाही, त्याच्यामुळे बघा इकडे सुद्धा एक सुंदर मूर्ती आहे ना, ही पूर्ण हाती मूर्ती आहे. हे बघा ही एक आहे, ही पण हाती मूर्ती आहे ना का.
हो हो हाती.
हे बघा पहिल्यांदा आपल्याला इथे काहीतरी वेगळं आणि वेगळ्या रूपामध्ये आपल्याला बाप्पाच्या मूर्त्या बघायला भेटतात बघा. ह्या साईडला वरती आहे, हे बघा सुंदर, काय सुंदर मूर्त्या आहेत बघा. ह्या साईडला अजून बऱ्याचशा मूर्त्या आहेत. आणि
बाळू मामा.
आणि मंडळी बघा
बाळू मामा.
बाळूमामांच्या रूपामध्ये हे आपल्याला सुंदर अशी मूर्ती दिसते बघा. काय सुंदर मूर्ती. आणि इथलं रंगकाम बघा किती क्लीन आणि किती बारकाईने लक्ष दिलेलं आहे बघा. आणि नजर वगैरे बघा. आणि इकडे बघा लेखणी चालू आहे. आणि इथे सुद्धा आहे बघा, इकडे अजून बऱ्याचशा मूर्त्या आहेत ज्या अजूनही काम चालू आहे. इकडे बघा ह्या साईडला पण आहे. आणि आपल्यासोबत कुणाल आहे. कुणाल किती वर्षापासून इकडे येतेस?
आठ दहा वर्ष झाली.
आठ दहा वर्षापासून इकडे. बघा इकडे सुद्धा आहे बघा, ह्या साईडला सुद्धा मूर्त्या एक एक काम एका लाईनीमध्ये करतायत. त्या साईड ह्याच्या मागेच्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या बऱ्यापैकी करायच्या आहेत. इकडे सुद्धा आहे बघा. तर मंडळी हे बघा, हे प्रॉपर झालेल्या मूर्त्या आहेत तयार. या साईडला सुद्धा बघा काय सुंदर मूर्ती आहे बघा. आणि इकडे सुद्धा आहे बघा, नंदीवर बसलेली सुंदर अशी मूर्ती आहे बघा. इकडे ना बऱ्याचपैकी मूर्त्या आहेत ज्या आपल्याला एवढ्या पॉसिबल नाही होणार आहे दाखवण्यासाठी, कारण इथे घाई गडबड चालू आहे. तरी पण आपण एका दुसरी मूर्ती इथे बघूया. इत-, हे रंगकाम बघूनच आपल्याला मनात प्रश्नच उरणार नाही, कारण एवढं सुंदर असं रंगकाम आहे बघा. आणि असं वाटतं की या सगळ्या मूर्त्या आपण नक्कीच बघाव्या. मंडळी अजूनही काही मूर्ती आहेत ना त्या साईडला ठेवलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण बघूया. इकडे बघा, इथे सुद्धा काम चालू आहे मूर्तीचं. तू इकडचं काय? तू इकडचं?
हो, मुलगा त्यांनी.
हां.
हो.
तर मंडळी बघा, ह्या साईडला सुद्धा मूर्त्या सुंदर अशा आहेत. जे छोट्या मूर्त्या आहेत ज्या प्रॉपर अजून तयार झालेल्या आहेत. इकडे सुद्धा जेवढ्या ह्या प्रॉपर तयार झालेल्या मूर्त्या आहेत, छोट्या आहेत, अं, दीड दोन फुटापर्यंत या मूर्त्या तयार करण्यात आलेल्या आहेत. इथे सुद्धा आहेत मूर्त्या आहे बघा, सुंदर अशा मूर्त्या आहेत बघा ज्या तयार झालेल्या आहेत हे बघा. त्याच्यामुळे आपल्याला सर्व बघणं शक्य नाही होणार आहे, पण ज्या स्पेशल इथे अशा मूर्त्या आहेत ना त्या आपण बघतोय बघा. ती सुंदर आहेत बघा मूर्त्या बघा. साडेनऊ.
त्या साईडला सुद्धा पाय पाय.
पुन्हा किती होता?
डिझाईन आहे सगळी बरोबर.
ना.
हो.
थंड ठेवू नको रे.
सगळे आपल्याला उंदीर काढावं लागतं साच्यामधून. या साईडला मोदक सुद्धा येते बघा.
चांगले.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण एक वेगळी शाळा बघितली आणि त्या शाळेमधील जे बाप्पाच्या मूर्ती होत्या त्या एवढ्या सुंदर होत्या, एवढ्या देखण्या होत्या ना, सग सगळ्या जेवढ्या प्रॉपर तयार झालेल्या होत्या बाप्पाच्या मूर्त्या होत्या ना, ते बघाव्याशा वाटत होत्या. पण एवढ्या मूर्त्या बघणं आपल्याला शक्य नाही होणार, कारण त्यांची भरपूर धावपळ चालू होती.
थोडक्यात आपल्या काकाने माहितीसुद्धा दिली आणि त्याचबरोबर आपण थोडक्यात त्या ठिकाणी सुंदर अशा मूर्त्यासुद्धा बघितल्या, र-, उत्तम रंगकाम बघितलं आणि त्या ठिकाणी पंधरा ते सोळा त्या ठिकाणी सर्व जे रंगकाम करणारे जे कलाकार होते ते त्या ठिकाणी काम करत होते गे-, आणि त्या ठिकाणी तिथेच राहतात. आणि त्याचबरोबर काय आयुष्य मत्सोन. तर मंडळी आपल्या गावातलेच या इथून सुद्धा आपल्या पेंढरू गावामध्ये जायला रस्ता आहे गुरामवाडीमधून. तर मंडळी अशा प्रकारे आपण सुंदर अशा बापाच्या मूर्त्या बघितल्या. एवढ्या साऱ्या मूर्त्यांची जबाबदारी म्हणजे मंडळी खायचं काम नाही. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.